नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी झोंबी आता आपण पाहत आहोत. आज आपण पुढील कथा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. महिना दीड महिना गेला आणि गावात लगीन सराई सुरू झाली. गल्लीतल्या बायका आपापल्या लेकींच्या लग्नाची आवातनी आईला देऊ लागल्या. आई जाऊ येऊ लागली. जवळच्यांच्या लग्नाला केळवानं करू लागली. नांदायला जाणाऱ्या शेजारच्या पोरी जोडवी साखळ्याच्या नव्या लुगडं चोळीच्या पेहराव्यात आईच्या पाया पडायला येऊ लागल्या. आईच्या मनात खोल खोल खळबळ सुरू झाली. काळजीची काळी सावली दाट दाट पसरू लागली. घरात पाच लेकी, तीन मरून गेलेल्या. हिराचं लगीन होऊन दोन अडीच सालं झालेली, तरी लेक घरातच. नवऱ्याच्या मनात बसत नाही. आतापासनं हिला जलंबर अशी घरातच ठेवायची. भांडत झगडत एखादं दुसरं तरी पोर झालं तरी पुरं. बाईच्या जन्माचं चीज होईल. काय बी झालं तरी नवऱ्याकडं हिला नांदलीच पाहिजे. आपोआप मुलं होत्यात. आज उद्या वरीस सहा महिन्यात हिला न्हाणं येईल. न्हाणं आल्यावर लागोलाग पोरी केळीगत फळफळायला लागतात, देखण्या दिसायला लागतात. मग नवऱ्याच्या मनात बसायला उशीर लागायचा नाही. तिला अळूबाई बळूबाई काहीतरी करून नवऱ्याच्या घराकडं घालवली पाहिजे. अजून चार लेकींची लग्न करायची आहेत. इथनं पुढं अजून किती रांडा जन्माला येणार आहेत कुणाला दखल. ती चिंतागती झाली होती. रातचं मी नि दादा जेवायला बसलो होतो. आई भाकरी करत करत वाढत होती. हळूच दादाला म्हणाली, दीड वरीस झालं हिराच्या सासरचं इकडं कुणी बी तोंड दाखवायला आलं नाही. कशी बशी वरीसभर आली होती. मग तिकडची तिकडच गपगार झाल्यात. मग काय करावं म्हणतीस आता? तिच्या नाण्याचं काहीतरी बघायला न ग. त्या पोराला जाऊन काहीतरी विचारायला पाहिजे. ती एक नोडी रांड आईच्या मागं त्याच्या घरात घुसलिया. तिचं बी पाय धरायला पाहिजेत.
गावातच दिलेली हिराची थोरली नणंद आपला सगळा संसार घेऊन पोरक्या झालेल्या भावाकडे येऊन राहिली होती. थोरलेपणाचा फायदा घेऊन सगळा कारभार तिनं आपल्याकडे घेतला होता. सगळ्या गल्लीत ती चलवालबाई म्हणून ओळखली जात होती. घरात घुसल्यावर तिनं सहा महिन्यात हिराला माहेरला धाडलं होतं. तिचं नाव समा. पुरुषांसारख्या आई बहिणीवरनं शिव्या द्यायची तिची खोड. शंकरची ती थोरली बहीण. आई वडिलांच्या मागं त्याला थोरल्या बहिणीचा आणि तिच्या नवऱ्याचा आधार वाटत होता. ती घरात आली आणि हिरा अदनमधनं आमच्याकडं येऊन समा कसा कसा जाच करती ते सांगू लागली. गावच्या मावळतीकडच्या बाजूला एक मोठा ओढा होता. पावसाळ्यात त्याला कायम धोधो वाहणारं पाणी असे. गाव संपलं की ओढ्यापर्यंत दोन अडीच फरलांगाचं काळवट रान लागे. या काळवट रानातनच पांद होती. तिच्यात गुडगा गुडगाभर चिखल होई, निसरड होई. गडी माणसं सुद्धा पुष्कळ वेळा या निसरड्यात पडत. ही पांद नि ओढा ओलांडून शंकरच्या मळ्याला जावं लागायचं. त्यानंही ते दिवाणाकडनं फाळ्यानं केलेलं होतं. पावसाळ्यात ह्या मळ्याला गडी माणसांशिवाय कुणी जाणं शक्य नव्हतं. जा तुझी तू देऊन ये जनावराची भाकरी म्हणून समा हिराला शंकरची भाकरी घेऊन लावून द्यायची. हिराला काहीच बोलता यायचं नाही. ती रडत कुडत त्या पांदीनं नि त्या ओढ्यानं कुठल्या तरी जाणाऱ्या इस्माच्या मदतीनं जायची. पुष्कळ वेळा पांदीत पाय निसटून पडायची नि कोरड्यास बिरड्यास पातळ नितळ काय असेल ते सांडायचं. शंकर नुसता रागाला यायचा, पण ही नणंद तिला पाठीत धपाटं द्यायची. अगोदरच हिरा नारोगी, अशक्त, तशात ह्या धोधो पावसानं नि राडी चिखलातनं चालून चालून ती जास्तच सुजरी फुजरी व्हायची. तरीही तिला पहाटे उठून तुझ्यापुरतं आणि तुझ्या दाल्ल्यापुरतं तरी दळ म्हणून दळायला बसवायची. दळून झालं की तिच्या दोन्ही मसरांची शेणघाणं काढायला लावायची. शेणं काढली की समा धारा काढून जे दूध घालायला म्हणून जायची ते तीन चार तासांनीच न्याहारीच्या वक्ताला जागोजागी बसत उठत गप्पा मारत यायची. आल्या आल्या झाल्या का नाही ग अजून भाकरी म्हणून हिराला विचारायची. शेणं काढून दळून हिराचा जीव मेटाकुटीला यायचा. तिला दम लागायचा. मग ती होतील तशा मंदगतीनं भाकरी करायची. स्वयंपाकाला लागायची. अजून तुझ्या भाकरी बी झाल्या नाहीत रांड म्हणून ती तिला धबाधबा मारायची.
हिराचा नवरा मळ्यात नि समाचा नवरा गरीब गायगत. कुठं मिळेल तिथं रोजगाराला जात होता. शंकरच्या घरात दोन माणसांशिवाय कुणी खाणारच नसल्यामुळं समाच्या नवऱ्याला थोडे सुखाचे दिवस आले होते. बायकोच्या जीवावर तो त्या घरात आयतं खाऊन काहीसा सुखावला होता. त्यामुळेही समाला तो उलटून बोलायचा नाही. तिचं कारभारीपण चालू द्यायचा. शिवाय समाचा स्वभाव तापट, कडकड्या, त्यामुळे तो आणखीनच मांजरागत गप्प बसायचा. सगळं जमून आलं होतं. तरी समा बाहेर दूध घालायला गेल्यावर तो हिराला मदत करायचा. तुझ्या तू भाकरी कर, मी शेणं काढतो असं म्हणायचा. समा दुपारी हिराला घुशीची बिळं लिंपायला सांगायची. ती तो लिंपून टाकायचा. कधी समा हिराला जास्तच कुचलू लागली तर तिच्या हातातनं हिराला काढून घ्यायचा. तेवढाच त्या घरात हिराला एक दुबळा आधार होता. हिरा हे सगळं आईला येऊन सांगायची. शंकरला तू हे सगळं का सांगत नाहीस? त्याचं काय चालत नाही तिच्या पुढं. त्याला नुसता बैल केलाय तिनं. त्याला म्हणती, कशाला हे सुजरं फुजरं करून घेतलंयस? घालून टाक जा तिच्या तिकडं. तुला का दुसरी बायको मिळणार नाही वय? छप्पन बायका दारात बांधू उभ्या करतो. एकापेक्षा एक सरस जागा काढतो तुझ्यासाठी. ह्या रांडला तेवढी घालीव तिच्या आईबाकडं असं म्हणते. मग तो काय बोलत नाही? काय बी बोलत नाही. घुम्यागत गुमान बसतोय. माझ्या सकट तर कवा एक शब्द बी बोलला नाही. हळूहळू त्याच्या ध्यानात येईल की ग, ही रांड सगळं धुवून पाणी प्यायला लागली ती. त्याच्या काय ध्यानात येणार नाही. भणीवर त्याचा लय जीव आहे. तू नाहीतर थोरल्या दादानं भांडून झगडून माझ्या नंदाला बाहेर काढलंसा तर ती रांड बाहेर निघल बघ. नाहीतर माझ्या संसाराचं वाटुळं होणार. बघू म्हण. जाऊ दे एक वरीस. तू कसं बस एक वरीस तिच्या हाताबोडी काढ. नुकतंच तिचं आईबा मेलत. इतक्यात भांडण काढली तर ते गल्लीत बरं दिसणार नाही. पण दिवाळीच्या टिपणीला हिरा खूपच सुजली फुगली. तिला श्वास घेणं कठीण होऊ लागलं. चालताना उठताना दम लागू लागला. जरा चालली की मटाक दिशी खाली बसू लागली. तरी तिला समा काम लावतच होती. त्या गल्लीला सगळी पांढर माती. पावसाळ्यात त्या मातीत गारवा फार शिरत असे. आणि हिराला तर एका पोत्याच्या पटकारावर नि एका वाकळावरच रात्र काढावी लागत होती. दिवाळी पुढं आठ दिवस आहे म्हणताना ती आमच्या घराकडं कपड्याचं गठळे डोईवर घेऊन आली.
का ग? आईनं विचारलं. नवरा आणि नणंद म्हणाली, दिवाळी तोंडावर आली या, जा माहेराला आणि आता बरं होऊनच इकडे यायचं. आम्ही कुणीतरी बोलवायला येतो. त्यानंतर हिराला कुणी बोलवायला आलं नाही. आई चौकशी करून आली तरी कुणी नीट बोललं नाही. आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की हिराला नांदवायचा त्यांचा विचार नाही. तिला कामं लावून लावून नि हाल हाल करून मारण्याचा त्यांचा विचार आहे. म्हणूनच की काय आजारी पडून ती अगदी मरायला टेकल्यावर त्यांनी हिराला आमच्याकडं पाठवलं होतं. आईनं मन घट्ट करून तिला आत्तापर्यंत ठेवून घेतलं होतं. पण आता तिची तब्येत काहीशी बरी झाल्यावर आईला पुन्हा वाटू लागलं की तिचा संसार रांगेला लावावा. तिनं दादाजवळ बोलणं काढलं. तिच्या नाण्याचं तुझं तू बघ आता. रांड, तू माझं न ऐकता तुझं गणगोत हुडकत त्या माळी गल्लीला गेलीस मी माझ्या लेकीला त्या घरात घातलीस. किती जरी तुला घेगरली तरी तुझी तिकडची वड काय सुटत नाही. निस्तार की तुझं तू आता. लग्नाच्या वक्ताला नको म्हटली होतं तर रुसून सनगराच्या घरात जाऊन बसली होतीस. आईला अशा शिव्या देत देत दादा जेवला नि कसाबसा हात धुवून उठून गेला. आईचं तोंड शिवल्यागत झालं. पुढं आठ एक दिवसांनी धाकटा मामा आईला भेटायला म्हणून सहज सांज करून आला. बोलता बोलता त्याला आई म्हणाली, लिंगप्पा, आता हिरीला जीवाला बरं वाटतंय. वरी सहा महिन्यात लेक न्हाती धुती होईल. तिच्या नाण्याचं काहीतरी बघ की. तुझ्याच गल्लीला घर आहे. शेटजीच्या नव्या मळ्यावर त्याचा मळा आहे. काहीतरी चांगलं करायचं बघ बाबा ह्या पोरीच्या जन्माचं. जाता येता गाठ घे त्या शंकरची. मामाचा मनातला जुना राग उसळून आला. ह्या रोज पोतभर माती खाणाऱ्या सुजऱ्या फुजऱ्या हिरूच्या जन्माची आता तुला काळजी लागली होय? सोन्यासारखी थोरली लेक होती. तिच्या जन्माचं चांगलं काय करायसाठी केलंस का तू? खड्ड्यातच घातलंस नव्ह तिला? तुझ्या आईला तुझ्या माझ्या संसाराची राख रांगोळी केलीस नि माझ्या अंगाला राख फास म्हणालीस. आता या फाटक्या तोंडाच्या आणि फुटक्या आवाजाच्या हिरोच्या संसाराचं मला बघ म्हणतीस वय? नाईलाजानं नवीन आणलेली बायको मामाच्या मनात भरत नव्हती. रंगानं सावळी, कानडी मुलखातली, रूपालाही डावी होती. पहिलेपणाची तिचं कुठलं लग्न जमलं नाही म्हणून मामासारख्या बीजवराला तिला दिलेली. त्यामुळं मामाच्या मनात पहिल्या बायकोच्या आठवणी वरचेवर जागा व्हायच्या, आतल्या आत उसळत राहायच्या. वाट मिळेल तेव्हा त्या अशा वेड्यावाकड्या होऊन बाहेर पडायच्या.
का म्हणून मी तुझ्या लेकीचं बघू आता? नग बघायला तर? तुझ्या भणीचा नवरा मेला, ती रानमुंड झाली असं म्हण नि बापई माणूस म्हणून पुढं हो. माझी लेक नि तुझी लेक काय दोन नाहीत आता. नसल्या तरी तू जशी माझी भन आहेस तसा शंकरा बी माझ्या मामाचा पोरगा आहे. मला भाऊच हाय म्हणतो. त्याच्या गळ्यात ही नासलेल्या भोपळ्यागत झालेली हिरा काय म्हणून बांधलीस? असं करून त्याच्याने हिऱ्याच्या जन्माचं मातर बी करून ठेवलंस. शंकर्या दुसरं लगीन करून घेणार हाय म्हण. कशाला घालतीयस मग त्याच्या घरात नाहून बळण? शंकर दुसरं लग्न करण्याच्या विचारात आहे हे ओळखून आईला काळजी लागली. दोन तीन दिवस ती कुठं कुठं तरी जाऊन आली. तिच्या मनात कुठल्या तरी गोष्टीचा निर्णय झाला. एके दिवशी रात्री दादा घरात नसताना, बाकीची सगळी पोरं झोपलेली असताना मला ती म्हणाली, आंदा, ह्या लिंग्याचं काय खरं नव्हं. लय खेळा हाय तो. एखाद्या वक्ती त्या समीला ह्यो सामील बी झाला असल. त्याला वाटतंय त्याच्या बायकोचं मी वाटोळ केलं, तवा आता माझ्या लेकीचं वाटोळ करायला तो उठलाय. एखाद्या व्यक्ती हेडंबी करायला तो कमी करायचा नाही. समीला म्हटलं असल, शंकर्याला हिरीला सोडचिठ्ठी द्यायला लावूया. हिरी अशा नाशी हाय. मी काय बी करून सोडचिठ्ठी मिळवून देतो. मला अमुक एवढं पैसे दे. असा बी त्या काटरखाऊनी बेत केला असल. त्याचा नेम नाही. काय बोलतीस आई हे? मामा असं करेल? असं तुला कसं ग वाटतंय? लय हाय त्यो. तुला त्याची खेळी नाही माहीत. ह्याचं त्याला आणि त्याचं ह्याला करायचा नादच हाय त्याला. वळकून हाय मी त्याला. तिच्या मनातला संशय बोलत होता. मामानं तरुणपणात बऱ्याच भानगडी केल्या होत्या ही गोष्ट खरी, पण तो हिराच्या बाबतीत पैसे खाऊन शंकरला सोडचिठ्ठी देईल असं मला काही वाटत नव्हतं. म्हणून मी आईची समजूत काढण्याचा प्रयत्न करीत होतो. पर सख्या भणीच्या पोरीचं असं वाटोळं करेल का त्यो? ते काहीतरी का असेना, नसलं त्याच्या मनात तर देव पावलाच. तुझ्या देखतच आता तो म्हणाले का नाही हिरीला इकडंच ठेवून घे म्हणून? हा म्हणाल की. मग झालं तर. त्याच्या मनात हिरानं न्हाणं नव्हं असं दिसतंय. लेकीचा बा म्हणणाऱ्यानं तर अंगच काढून घेतलंय. भसासा पोरं काढायला तेवढी त्याला पाहिजे असतात.
त्याच्या नादाला लागणं काय खरं नाही. तू आता काय लहानगा राहिला नाहीस. शंकर्या तुझ्या वारगीचा आहे. गल्लीतल्या तुझ्या वारगीच्या पोरांनी लग्न केली आणि संसाराला लागलेत. तू तरी आता तुझ्या भणीच्या नाण्याला काय विचार करणार आहेस की नाही? माझं कोण ऐकणार तिथं? न ऐकायला काय झालं? शिकला सवारलायस. शंकराला जरा दम दे. त्या रांडाचं माझं मी बघतो. अजून लेकीला त्यानं दोन तीन वरस बी नीट नांदवली नाही. आजार पाजार काय माझ्या लेकीलाच तेवढा आहे ह्या जगात वय? प्रत्येक माणसाला तो कवा ना कवा येतोच. अशा वक्ताला नवऱ्या म्हणणाऱ्यानं बायकोला औषध पाणी केलं पाहिजे. ते सोडून त्या उकाळानं माझ्या लेकीला मरायला लावून दिली. त्याचं बी काय नाही, किती केलं तरी ती माझी लेकच आहे. मी तिला टाकणार नाही. आता तिला बरं वाटतंय तर त्यानं नेऊन नांदवली पाहिजे. निदान लगीन होऊन पाच सहा वर्ष झाली, पोर नातीधुती झाली, ती सज्ञान झाली की मग सोडचिठ्ठीचा विचार होतो. तिचं काय न्हाणं करायचं ना म्हणणार नाही. नवऱ्याला ती चांगलीच म्हणती. पर ती रांड घरघुशी तिचं वाटोळं करायला बसली ना. नवऱ्याच्या मनात तसं काय दिसत नाही. तेव्हा तू जरा शिकल्या सवरल्याचा फायदा घेऊन शंकराला सुधारून सांग. म्हणावं दुसरं लगीन करायला कायद्यानं आता परवानगी नाही. दाबून दडपून केलंच तर हातात बेड्या ठोकून खडी फोडायला तुरुंगात लावून देईल. पहिलंच दिस गेल्यात म्हणावं आता. आईनं चांगलीच कंबर कसली होती. मी शंकरला मळ्यातच स्वतंत्रपणे गाठलं. त्यानं काय फारशी कुरबुर केली नाही. मीही त्याला दोस्ताच्या नात्यानं दुसरं लग्न करून घेतलेल्या अडचणी सांगितल्या. कायद्याची बाजू सांगितली. हिराची तब्येत सुधारल्याचंही सांगितलं. माझं काय म्हणणं नाही, अक्काला हे सगळं सांगा, तो शेवटी म्हणाला. समीलाही मी आणि आई मिळून भेटलाव. ती आईला म्हणाली, माझ्या भावाचं तू तुझी आजारी लेक देऊन वाटोळं केलंस. माझा भाव आजारी होता, त्याला गोड बोलून म्हटणी लावलीस. माझा बा गरीब होता, त्याचं मरण जवळ आलेलं बघून त्यानं तुझ्या लेकीला होकार भरला नि दारात लगीन केलं. तू माझ्या बाचा घात केलायस. मी तुझी लेक आता ठार नांदून घेणार नाही. आईनं तिला खूप शिव्या दिल्या. गल्लीतली माणसं जमवली. समी गावातल्या सतरा जणांकडं दूध घालायच्या निमित्ताने कशी जाते ते गल्लीला ओरडून सांगितलं.
नवरा बायको दोन तीन पोरं रोजगारातनं पोट भरत नाहीत म्हणून धाकट्या भावाला एकट्याला बघून लुबाडून खायला कसं घरात घुसली आहे हे सांगितलं. माझी लेक हक्काची मालकीण आहे ह्या घरची. ती तिच्या आईत खाऊपणाचा आड येती म्हणून ही रांड तिला उपाशी मारती, ढोरागत कामं लावती, थंडी वाऱ्यात रानात घालवती, गारठ्याला वस्तीला निजवती नि आजारी पाडती. वर म्हणती आजारी लेक मी तिच्या भावाच्या गळ्यात बांधली. रांड, माझ्या लेकीला तूच आजारी पाडून तिचा जीव घ्यायला बसलीयास नि भावाच्या घरात घुसलीयास. आईचा हा अवतार सगळ्या गल्लीनं बघितला. समीचा आवाज तेवढ्यापुरता तरी बंद झाला होता. गल्लीच्या बायकांनी समीला चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या. पोरीला नांदायला आण जा, भावाच्या संसाराचं असं खोबरं करून पापाची वाटेकरीण होऊ नग, भावाचं भाऊ बघून घेईल, अशी समजूत काढली. गोपातात्या मुलखाचा वांड होता. कज्जे खेटगी करण्यात नि कोर्ट कचेऱ्यात त्याचे महिन्यातले पंधरा दिवस चाललेले असायचे. आईनं त्याला बरोबर घेऊनही एकदा समीला आणि तिच्या नवऱ्याला दम दिला. त्यांची भांडीकुंडी शंकरच्या घरातनं रस्त्यावर फेकून देईल म्हणून सांगितलं. त्याचा परिणाम असा झाला की महिन्याभरात हिरा पुन्हा नांदायला गेली. पुन्हा शंकरच्या घरात कामाला जुंपली गेली. तर मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व एक लाईक नक्की करा. मी आज इथेच तुमचा निरोप घेते. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.